चला, वाजले सकाळचे आठ आणि आता जाणार आंघोळीला. त्याच्या अगोदर गेलेल्या आहेत आई आंघोळीला आणि हे चाललेले आहेत कामाला आता. हा, थंडी वाजते म्हणून स्वेटर. आता हे चाललेत कामाला. आणि आज आहे क्रिसमस, तर क्रिसमसच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. कामाला जायचं सोडलंय आणि फोनमध्ये घुसलेत. काय बोलायचं. ग्लास कोण टाकलाय का? तुम्हीच फेकलाय. नीट जावा. ए खुश होतंय. अरे ग्लास कोणी टाकला तो उचलत. जावा जावा. चल, करत असते लग्न. चला, आता आम्ही आलो दुसऱ्या बाळाला बघायला. यांच्या बाळाला बघायला गेलो तेव्हा काय काय करतात यार व्हिडिओ व्हिडिओ. आता बघ, त्यांचं पण तोंड नसेल दाखवायचं आहे ना.
काय माहिती.
जरा तसं नाही व्हिडिओ मध्ये जरा सगळ्यांना असं काय असतंय.
दाखवतात. नाही नाही, दाखवतील ना, तसं काही नाही.
बघू, नाहीतर लावायचा काहीतरी त्याच्यावर.
सिम्बॉल लावायचा काहीतरी.
हा, त्यांची बहीण आली बोलतात.
हा.
हम्म. चिल्लर पार्टी पण घेऊन आलोत आम्ही. <laughs> एका बाळाला झोपवलंय मस्तपैकी. हे बघा, यो होता गौरांश संग, काय त्याचं नाव आहे. तर आम्ही मस्त बाळाला बघून वगैरे आलो. छान आहे बाळ, छोटा आहे म्हणून नाही दाखवलं आणि तिथं व्हिडिओ नाही शूट केले मी. त्या बोलल्या असते की करा, पण नाही केले. मग येऊन गौरांचं झालं होतं मला खेळायचं हे करायचं आहे मग कसं तरी त्याला एक करून बघा झोपवलेलं, झोपलेला. आता चार वाजले, तर उठवते त्यालासुद्धा. आणि मग बाकीचं काय आहे ते बघूया. काय काय बडबडतोय रे, उठ आता चल.
मक्याचं बनवा ना.
हम्म?
काय
या महिन्याचे दीड हजार रुपये आले काय? माझे आले.
अरे बापरे.
कसे काय तो बंद करणार होते फोर व्हीलर
नाही नाही नाही, म्हणलं नाही बोलले. तू वाचलंच नाही युट्यूबला किती आलेलं ना.
पैसे तुझे आले, तुला कसं काय माहिती पडलं आले?
चेक कर.
आता याच्यावर आले, बाबांच्या याच्यावर मेसेज,
यांचं काय चाललंय?
हम्म?
बाबांच्या याच्यावर मेसेज आलाय.
मला
बाबांचा नंबर दिलेला आहे ना.
मग यांचा गावाच्या साईडला आहे ना, गाव साईडला पहिला येतो आणि हा गावाच्या साईडला पहिले येतात पैसे.
मग मुंबईला पाठवतो.
आम्ही आम्ही आपण तूच होतास ना.
तर मग ना मला पण टाका ना, मग मसाला टाका
आपण ए आपण गेलेलो बँकेत, तो सगळे आपण गेलेलो बँकेत ते
हम्म.
आणि पॅकेट द्या शेंगदे पुढे.
नाही का मी ते माझं अकाउंट करते. बा बाबा बोलतात ते विचारायचं कसं काय, म्हणजे पैसे आलेत काय लाडके बहिणीचे.
काय? हा.
तुमचं डिस्कशन चाललंय लाडके बहिणीचे पैसे.
मी विचारलं, मला विचारायचं लाडके बहिणीचे पैसे विचारा म्हणून विचारलं.
हम्म.
चला मी इकडं मका साफ करून दिलेला आहे आणि आता यांना बनवायला सांगते. चला बनवा.
अगं, याचा गोरा करायचा चिकना.
हम्म, छान दिसतंय, छान दिसतंय.
अरे.
जावा. तर मक्याचं ते काय बोलतात त्याला, मक्का टाकून बटर काय टा तेल टाकतील, हळद मीठ मसाला थोडासा आणि मग थोडं तव्यावर परतायचं, लय भारी लागतं. मी गौरांश हे ठेवू का लावायला गौरांच्या ह्याच्यात ना हो?
हम्म.
पण चांगलं राहील ना शुक्रवारपर्यंत फ्रीजमध्ये ठेवते.
हम्म.
तर हे माझ्यासाठी बनवतात मक्याचं, काय म्हणतात त्याला?
हम्म. मका शि मका शिजला की मी जाणार जिम.
बापरे, म्हणजे साडेसहा वाजता जाणार, साडेसात वाजता येणार तुम्ही? सहा वाजून गेले,
याला वीस मिनिटं लागतात.
मग साडेसहा वाजणार ना.
मग काय झालं? काय झालं काय?
असंच शिजवायचं, त्यात नंतर काय तेल टाकायचं ना,
नाही, घी,
घी नंतर,
मीठ मसाला, हळद.
आणि मग शिजवायचं मस्त.
फिफ्टी पर्सेंट शिजला की मीठ मसाला, हळद आणि घी. झालं.
आमच्या इथं हळद आहे बाजूला, तरी चालला आवाज येते सगळं, कॉपीराईट नाही येणार तर बरं आहे. बघू शकता हे रेडी झालेलं आहे. मग त्याच्यात कांदा टाकला तरी चालतो, कांदा टाकला तरी छान, लिंबू पिळायचा.
काय काम झालं गौरांश? हा, मग कसं साफ करतोय? ए, मस्त जेवायला. मी पण मस्त जेवायला.
नरबाईला कडे आहे ना?
चलो मंडळी, वाजलेत पावणे अकरा आणि गौरांश अभ्यास करतोय.
दोन फुटले.
आता त्याला टाइम भेटला अभ्यास करायला. खेळून खेळून बाय तीनच आहेत बाबा.
दोन.
तर त्याच्यानंतर झोपायचं. आजचा व्लॉग इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तिथं पण वाट आहे.
भेटू आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत.
आता.